पाठ सात. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद. हिटलरपासून महान क्रिकेटर डॉन ब्रेडमॅन यांना आपले चाहते बनविणारे हॉकीचे जादूगार असलेले मेजर ध्यानचंद हे देशातील सर्व खेळाडूंचे प्रेरणास्थान होते. मेजर ध्यानचंद यांचा हॉकी खेळ म्हणजे बॉल आणि स्टिक यांचा सुंदर मिलाप होता. मेजर ध्यानचंद यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी अलाहाबाद येथे राजपूत घराण्यात झाला. इयत्ता सहावीपर्यंत शिकलेले ध्यानचंद यांचे नाव भारतीय हॉकीतील नव्हे तर हॉकी विश्वातील सर्वात महान खेळाडू म्हणून आजही तितक्याच आदराने व मानाने घेतले जाते. सैन्यात भरती झाल्यानंतर ध्यानचंद यांनी हॉकी खेळायला सुरुवात केली. त्याआधी त्यांना हॉकी खेळण्याचा काहीच अनुभव नव्हता. मेजर ध्यानचंद यांचे खरे नाव ध्यानसिंग असे होते, मात्र ते नेहमी रात्री चंद्रप्रकाशात सराव करायचे. त्यामुळे कालांतराने त्यांच्या मित्रांनी ध्यानसिंग यांच्यापुढे चंद हा शब्द जोडला. तेव्हापासून ध्यानचंद या नावाने ते ओळखले गेले. ड्रिबलिंगमधील त्यांचे कर्तृत्व इतके सुरेख होते की चेंडू लोह चुंबकाप्रमाणे त्यांच्या स्टिककडे आकर्षित होत होता, असाच प्रेक्षकांचा व खेळाडूंचा समज असायचा. ध्यानचंद यांनी आपल्या खेळाने सर्वांची मने जिंकली होती. एकोणीसशे सव्वीसच्या न्यूझीलंड दौऱ्यात एकूण एकवीस सामने खेळणाऱ्या भारतीय संघातर्फे एकशे ब्याण्णव गोल झाले. त्यातील शंभर गोल करण्याचे रेकॉर्ड एकट्या ध्यानचंद यांच्या नावावर सुवर्ण अक्षराने कोरले गेले. एकोणीसशे अठ्ठावीस साली झालेल्या ऑलिम्पिक हॉकीत भारताला अजिंक्य करण्यातही ध्यानचंद यांचाच सिंहाचा वाटा होता. ध्यानचंद यांच्या खेळण्याच्या प्रवासात अनेक घटना घडल्या. यातील एक म्हणजे चार ऑगस्ट एकोणीसशे छत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये जेव्हा भारत जर्मनी सामना रंगला होता, तेव्हा आपल्या संघाचा उत्साह वाढविण्यासाठी हिटलर तेथे हजर होते. पहिल्या फेरीमध्ये भारत एक ते शून्य या फरकाने पुढे होता. तेव्हा दुसऱ्या फेरीआधी जर्मनीच्या काही विशेष अधिकाऱ्यांनी मैदान गरजेपेक्षा जास्त ओले केले, जेणेकरून भारतीय खेळाडूंची सुस्त बुद्धी तेथे टिकणार नाही. पण त्यावेळी ध्यानचंद यांनी एक युक्ती केली. त्यांनी आपल्या पायातील बूट काढून टाकले. बूट काढल्यामुळे त्यांच्या पायाची पकड मजबूत झाली व त्यानंतर त्यांनी एकामागोमाग एक असे सात गोल केले व सामना आपल्या नावावर केला. त्यांच्या या विवेकबुद्धीला हिटलर यांनी सलाम केला. मेजर ध्यानचंद यांच्या असामान्य कौशल्याने भारावलेला हुकुमशहा हिटलर यांनी ध्यानचंद यांना जर्मनीचे नागरिकत्व देण्याची तसेच इंग्लिश इंडियन आर्मीत मेजर पद व कर्नल पदापर्यंत बढती देण्याचा प्रस्ताव मांडला. परंतु मेजर ध्यानचंद यांनी तो फेटाळला होता, कारण त्यांचे स्वप्न फक्त भारतासाठीच खेळण्याचे होते. देशप्रेम व देशाप्रती स्वाभिमान त्यांच्या मनात ओतप्रोत भरलेला होता. हॉकी फेडरेशन आर्थिक संकटांना सामोरे जात असतानाही कोणताही दबाव निर्माण न होऊ देता ध्यानचंद यांनी भारतीय संघाचे नेतृत्व करून देशाला पहिले ऑलिम्पिक पदक जिंकून दिले. त्यानंतर सलग दोन ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाचा दबदबा कायम होता. हॉकी हा सांघिक खेळ आहे, तो संघ भावनेनेच खेळला पाहिजे, असे त्यांचे मत होते. म्हणूनच चेंडूवर विलक्षण नियंत्रण असूनही ते आपल्या सहकाऱ्यांना अचूक पास द्यायचे. हॉकीतील त्यांच्या या कौशल्यामुळेच त्यांना हॉकीतील जादूगार असे म्हटले जायचे.
मेजर ध्यानचंद यांनी आपल्या जादुई खेळाने देशाला एकोणीसशे अठ्ठावीस ॲम्स्टरडॅम, एकोणीसशे बत्तीस लॉस एंजेलिस तर एकोणीसशे छत्तीस बर्लिन अशा सलग तीन ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये हॉकीत भारताला सुवर्णपदक जिंकून दिले होते. एकोणतीस ऑगस्ट हा मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून देशभर साजरा केला जातो. या दिवशी राष्ट्रपतींच्या हस्ते राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कारांचे वितरण करण्यात येते. खेळातील सर्वोच्च जीवन गौरव पुरस्कार म्हणून दोन हजार दोन पासून ध्यानचंद पुरस्कार देण्यात येतो. आपल्या कारकिर्दीत खेळात असामान्य कर्तृत्व दाखविण्यात व निवृत्तीनंतरही त्या खेळासाठी जीवन वेचणाऱ्या क्रीडापटूला ध्यानचंद जीवन गौरव पुरस्काराने गौरविण्यात आले.